हा गळ्याची हालचाल
हं.
हे जे झालं, नंतर जिभेची, तर जनगणमन दोन ओळी वाजव.
हां. हं. सुंदर. मागच्या भागात आपण जलतरंगाबद्दल बोललो. jaltarng कसा वाजवायचा, त्याच्या पाण्याची क्वांटिटी कमी जास्त झाल्यामुळे कसा सूर बदलतो, नंतर त्याच्यात कुठलं पाणी वापरायला लागतं, या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. आता आज आपण सरांना त्यांच्या म्युझिक थेरपीबद्दल विचारणार आहे आणि त्यांनी बनवलेली वेगवेगळी वाद्य आणि त्याच्यातून कसे वेगळे सूर निर्माण होतात हे आपण बघूयात आणि सरांचं सामाजिक काम आहे त्याबद्दलही आपण विचारूयात. विचारायचं आहे, तुम तुम्ही जे कार्य करताय आत्ता ते संगीत थेरपी, म्युझिक थेरपीबद्दल, तर त्याबद्दल सांगा तुम्ही, त्याचं कसं म्हणजे परिणाम होतो रुग्णावरती?
हां, म्युझिक थेरपी. हां. हो, खरं म्हणजे मी आधी वीस एक वर्षापूर्वी मी फक्त रुग्णसेवा म्हणून मी वाजवायला सुरुवात केली. म्हणजे मी राहतो तिकडे सिप्ला परिहार सेवा केंद्र आहे, तर तिथे ते रुग्णांसाठी कार्यक्रम ठेवायचे, त्याच्यातच त्यांनी माझा जलतरंगचा ठेवला.
हो. हं, हं.
<clears throat> आणि मी जेव्हा एक तास वाजवलं, सकाळची वेळ होती आणि तिथे असं असतं की सहा पेशंट ते बेडसकट आणलेले असतात, की त्यांना उठता येत नाही, चालता येत नाही असे असतात.
बरं. हं, हं.
तर माझं वादन झाल्यावर एक त्याच्यातले एक बाई होत्या, त्या स्वतःहून कोणाची मदत न घेता उठून बसल्या, की हेच त्यांच्यासाठी खूप मोठा धक्का होता त्यांच्या नातेवाईकांसाठी, डॉक्टरांसाठी.
हं, हं. ओके. हं, हं.
आणि मग त्यांनी कागद पेन मागितलं आणि लिहून दिलं की आमची सगळी औषधं बंद करा आणि आम्हाला रोज jaltarng ऐकवा.
हो. वाह!
तर मला स्वतःला तो एक खूप सुखद धक्का होता की आपल्या वादनाने एखाद्या पेशंटला इतकं बरं वाटू शकतं.
बरं वाटलं. हो.
तेव्हा मग मी थोडा म्युझिक थेरपीचा अभ्यास सुरू केला, एक त्याचा बेसिक कोर्स पण केला म्युझिक थेरपीचा.
हं, हं. हं.
आणि मला नंतर असं लक्षात आलं की आपल्या शरीरामध्ये जसं सत्तर टक्के पाणी आहे तसं या वाद्यात आहे.
हं. हो.
तर याचा आवाज आपल्याला फार वेगळ्या लेवलला नेतो, फार वेगळं.
हं.
आणि आपण जसं कुठेही आपलं लक्ष वेधायचं असेल तर घंटी असते, देवळाला घंटा असते, फोनला असते, दाराला असते.
हं. हो.
तर आपल्या विचारचक्र बंद करून आपल्याला भानावर आणण्याचं काम घंटा करते. तर याचा आवाज घंटेसारखाच आहे.
हं.
तर हे काय होतं, हे जोपर्यंत वादन चालू राहतं तोपर्यंत आपलं विचारचक्र बंद राहतं आणि विचारचक्र बंद झालं की आपली बरं वाईट होण्याची परिस हे खूप वाढते, शक्यता वाढते.
अच्छा. लवकर वाढ.
कारण आपण विचारांनीच सगळं धरून ठेवतो की मी अमुक आहे, मला हे झालेलं आहे, मला याचा त्रास होतो, हे आपण सगळं विचारांनी मेमरीमध्ये ठेवतो.
हं. हं. ते सगळं डोक्यातून निघून जातं.
तर ते डोक्यातनं काढायचं जर आपल्याला साधन मिळालं, कोणी योगाने करू शकतात, कोणी प्राणायामाने करू शकतात, पण म्युझिक ही त्यातल्या त्यात सगळ्यात सोपी पद्धत आहे की पटकन तुम्ही त्याच्यात प्राणायामासाठी तुम्हाला खूप कॉन्सन्ट्रेशनची, खूप एकाग्रतेची गरज आहे, पण म्युझिक ऐकायला लागलं की आपोआप तुमची एकाग्रता होणार आहे.
हो. बरोबर.
तर त्यामुळे मी हे पण काम करतो आणि सर्व प्रकारचे, म्हणजे मी अगदी कोमाच्या पेशंटपर्यंत दीनानाथमध्ये काम जाऊ जात होतो आणि अल्झायमरच्या पेशंटसाठी वाजवलो, नंतर विशेष मुलांसाठी पण मी करतो.
वाजवलं. हं.
तर खूप चांगले रिस्पॉन्स मिळतात मला.
हो, हो. हे खूप सामाजिक काम आहे सर तुमचं हे.
<chuckles> असं आपले टाइम्स म्युझिकनी माझी हिलिंग जल नावाची एक सी डी काढली आहे.
<laughs>
तर ऐकणाऱ्यांना कोणाला जर झोप येत नाही हा जर प्रश्न असेल तर त्याच्यात म्युझिक फॉर स्लीप एक शेवटचा ट्रॅक आहे, तर तो ऐकून जरूर बघा प्रयत्न करून.
हो का? हो. बरं, बरं. बरं. हं. म्युझिक अ, काय? जल हीलिंग जल, हीलिंग जल.
हां, हिलिंग जल नावाचे, हां, टाइम्स म्हणजे यूट्यूबला ते फ्री आहे ऐकायला, तुम्ही रोज फ्री ऐकू शकता, ते काही विकत घ्यायची गरज नाही.
हं, हं. बरं, बरं. ओके.
तर हिलिंग जल नावाची सी डी आहे.
हो. म्हणजे ह्या औषधांच्या उपचाराबरोबर हे तुमचा सपोर्टिव्ह कला आहे.
हां हां, म्हणजे खूप लोकांच्या गोळ्या झोपेच्या बंद झाल्या आहेत त्यांनी.
बरं, बरं.
हं.
वाह! अ, अजून एक सर तुमचं काम मला माहिती आहे, म्हणजे तुम्ही अ, स्पेशल मुलांच्या शाळेत जाऊन शिकवता.
हो.
<clears throat> तर त्याबद्दल पण सांगा ना, त्या मुलांना तुम्ही काय अ, कसं अ, शिकवता किंवा कसं त्यांना तुमच्या ह्याच्याबरोबर घेता?
म्हणजे मी जेव्हा त्या शाळेत गेलो, आपल्या गांधी भवनच्या इथे अब नॉर्मल होम म्हणून, माझी मुलगी त्या शाळेत शिकत होती आधी, तर मला असं लक्षात आलं की म्हणजे पहिले तर मी त्यांना त्यांचं मनोरंजन व्हावं एक तास, हा सगळ्यात मोठा त्याच्यात, आणि मग त्याच्यातनं पुढे म्युझिक थेरपी.
बरं, बरं. हं, हं. हो.
तर एक शर्व देशपांडे म्हणून मुलगा आहे, आता मी तिथे जाऊन मला नऊ दहा वर्ष होत आहेत, तर तो अगदी छोटा होता, मी गेलो की तो मांडीवर येऊन बसायचा माझ्या.
हं. बरं, बरं. हं.
<chuckles> म्हणजे त्यांना हे स सर आहेत किंवा असं काही, ते खूप छान मुलं असतात ते.
<chuckles> असं काय? <chuckles>
तर तो आता दीड तास एका जागी बसतो, म्हणजे हे खूप मोठी त्याच्यासाठी, म्हणजे माझ्यासाठी कॉम्प्लिमेंट आहे की तो एक मिनिट बसायचा नाही, एक मिनिट एक मिनिट बसला की उठला की बाहेर जाऊन यायचा, पळून यायचा कुठेतरी, किंवा ह्याच्या मागे जा, त्याचं दप्तर उचल इकडे ठेव, काहीतरी करायचा.
अचिव्हमेंट आहे. हो. हो, हो. हो. <chuckles>
तर आता तो बसून बसून एक तास सव्वा तास तो बसतो आणि जर माझा जायचा दिवस चुकला तर सगळ्या टीचरला भंडावून सोडतो, मिलिंद दादा कधी येणार आहेत.
वाह! हं. हो, कधी येणार?
<chuckles> सकाळी म्हणजे शुक्रवारचा तो माझा क्लासच असतो, शुक्रवारी सकाळी सुरू करतो, अजून मिलिंददादा आले नाही, अजून मिलिंददादा आले.
<chuckles> हं.
तर त्या सगळ्या मुलांना त्यांच्यात झालेले बदल आपल्याला आज म्हणजे समाधान अजून काय पाहिजे असतं की
हं, हं. देतातच. हो. कारण त्यांच्यासाठी स्पेशली जाऊन कोणी काम नाही करत ना.
हां नाही करत. हल्ली काय आपण इतकं पळतोय ना, कशासाठी पळतोय तेच माहिती नाही.
नेहमीचं कळत नाही. हो, ते आहे.
त्या लोकांना वेळ नाही आहे कोणालाच, कशासाठीच.
बरोबर आहे. आणि तुम्ही तुमच्या एवढ्या ह्याच्यात एवढ्या
आणि माझं तिथलं तर इतकं म्हणजे आता मी नऊ वर्षात समजा शुक्रवारी वेळ नसेल, मी गावाला जाणार, मी गुरुवारी घेतो क्लास, म्हणजे एक दिवस आधी घेऊन टाकतो.
हं, हं. अच्छा.
पण त्या कारण एक एक आठवडा जर गेला मुलांचा तर त्यांना वाटतं का अरे मिलिंददादा कुठे गेले.
हां. हो. आलेच नाही.
<laughs>
<chuckles> सर, अजून एक अ, खूप अजून महत्त्वाचा एक प्रश्न विचारायचा राहिलाय, की तुम्ही बनवलेली वेगवेगळी वाद्य, तर त्याबद्दल आपण अ, जरा बघूयात आणि ती वाद्यांच्या बद्दल पण सांगा.
हां, बनवलेली या वाद्याचं नाव आहे रेनस्टिक. हे हे मी विकत आणलं आणि एक आजोबांकडनं जी हे मिळाली आहे की काय आहे याच्यात नक्की बघायचं किंवा दुरुस्त करायचं आहे किंवा नवीन बनवायचं, तर मग मी हे लाकडाचं आहे, तर आता एवढा लाकडाचा बांबू आपल्याला पटकन मिळणं शक्य नसतं, तर मी हे कसं बनवता येईल याचा विचार केला, तर हे या कागदाच्या ह्याच्यात बनवलं आहे.
रेनस्टिक. हं. हां, हां. हं, हं.
तर ह्याचा आवाज ऐकू आपण पहिले.
सुंदर.
तर मग हे मी शाळेतल्या मुलांना बनवायला शिकवतो. हा कागदाचा रोल आहे, म्हणजे याच्यावर कापड गुंडाळलेलं असतं कापडाच्या दुकानात.
हो. हं. हं, हं. पाऊस पडतोय.
तर हे मी शाळांमध्ये बनवायला शिकवतो पोरांना,
हं.
आणि त्यांना इतका आनंद होतो की आपलं बनवलेलं वाद्य आपण आता <laughs> घरी घेऊन जायचं.
देवात. <chuckles> कुठेही वापरू शकतो आपण हा.
हां, हे काय अजून एक हे आहे,
हां.
याच्यात आणि याच्या टोनमध्ये फरक आहे थोडा.
हो, गडगडाट वाटतोय. <chuckles>
तर ही
खूप सुंदर.
ही खूप आणि मग शांत होतं मन याने.
हं.
अजून एक वाद्य मी दाखवतो, हे मी बनवलेलं नाही आहे, पण हे आपल्याला ऐकायला मिळतं, बघायला मिळत नाही कधीच.
हां. बरोबर, बघू. <chuckles> ऐकून बघूया.
या वाद्याला म्हणतात मोरचंग.
हां.
हे पूर्ण लोखंडाचं बनलेलं आहे, पिंडीसारखा आकार आहे आणि मध्ये याला ही तार आहे अशी, तर वाजवायची ही तार आहे.
हां, हां. हां.
आणि हे अर्धवाद्य आहे, याचा अर्धा भाग आहे आपला जबडा किंवा तोंडाची पोकळी, तर याला मोरचंग म्हणतात, मोरसिंग म्हणतात साऊथ इंडियामध्ये, मोहचंग म्हणतात.
बरं, बरं. बरं. हं. मोरचंग. बरोबर. अच्छा.
आणि इंग्लिशमध्ये याला जॉज हार्प म्हणतात, म्हणजे जॉला लावून वाजवायचा हार्प.
जॉज. हो, जॉज.
आणि फ्रेंचमध्ये याला ल गॅम्बाद असं नाव आहे.
हं, हं.
तर हे हे दोन्ही बा दोन्ही तारा या दातावर टेकवायच्या आपल्या आणि मग ही तार वाजवायची.
हं.
आणि मग आपण तोंडाची जी हालचाल करू आणि तोंडाची पोकळी कमी जास्त करू, त्यांनी त्याचे ओव्हरटोन्स आपल्याला ऐकायला येतात.
अच्छा. हं. ओके.
आणि मग त्याच्यावर आपण तालवाद्यासारखं साथ करू शकतो. साऊथ इंडियामध्ये मृदंगम आणि घटमवर जितकं वाजतं तेवढं सगळं याच्यावर वाजवतात ते.
ह्याचं. हो.
आणि इकडे राजस्थानमध्ये लोकसंगीतात, फोक संगीतामध्ये तर हे वाजून दाखवतो.
लोकसंगीतात, हां.
आणि श्वास, गळ्याची हालचाल, तोंडाचा कमी आणि जिभेची हालचाल, याच्या आता ही हा गळ्याची हालचाल
त्याच्यावरती. हं.
हे जे झालं, नंतर जिभेची श्वास घेत्यावर
हां. हं.
हे श्वासाने.
हो.
तर एकदा असंच एका कार्यक्रमात मी वाजवत होतो, म्हणजे माझी उस्ताद तौफिक कुरेशींची आमची जुगलबंदी पण असते, त्याचाही आपण छोटा व्हिडिओ बघूया.
हं. हो, हो. हां.
तर साऊंड चेक करताना लक्षात आलं की अरे आपण याच्याबरोबर काहीतरी तबल्याचे बोल म्हणू शकतो आहे.
हं, हं. हो का? हां.
तर तेव्हापासून मी अजून एक नवीन प्रकार सुरू केला.
<chuckles> हं. वाह!
तर हे मोरचंग नावाचं वाद्य आहे, हे पण बघायला मिळत नाही पटकन.
मोरचंद. हो.
आणि मी मगाशी सांगितलं जसं की जेव्हा आपल्याला असं वाटायला लागतं की आपण खूप काही गोष्टी करू शकतो आहे, म्हणजे मी तुम्हाला मगाशी चित्र पण दाखवले म्हणजे, तर हं, तर आजोबांची आठवण काढायची की मग आपल्याला लक्षात येईल की आपण पाच टक्के पण करत नाही आहे त्यांच्या तुलनेत.
हं, हं. हो. पेंटिंग पण तुमचं आहे ते. हं. करत नाही. हो, हो. एवढं करायचे ते.
तसं आजोबांनी आम्हाला ही जी आपली कापायची करवत असते
हां. हां, हां.
त्याच्यावर कसं म्युझिक वाजू शकतं हे एकदा दाखवलं होतं.
हां.
मग मी काही दिवसांनी जरा प्रयत्न केला, तर याच्यावर मी तुम्हाला थोडंसं जनगण मनाचे स्वर वाजवून दाखवतो.
हो, हो. हं, हं.
तर ही अशी इथे धरायला लागते,
हां.
ॲडजस्ट करायला लागते. एवढा स्वर याच्यात नाही येईल हेच आपल्याला आधी.
हो.
आणि मगाशी आपण जो मींडचा विषय बोललो, हां, तर जनगणमन दोन ओळी वाजव.
हं. वाह! असं कुठलंही गाणं आपण त्यात वाजवू शकतो.
हां, वाजवू शकतो.
स्वरांचं खूप त्याला, म्हणजे जसं म्हणतात तसं, की सूर हा सगळ्या निसर्गात आहे.
हां. हं. हो, आपण फक्त तो ऐकायला कान पाहिजे आपलं, लक्ष पाहिजे आपलं.
स्वर तसे आपण ऐकायला कान पाहिजे, लक्ष पाहिजे आणि त्या कुठल्या ह्याच्यातून कुठला स्वर निघेल किंवा कुठलं तुम्हाला संगीत मिळेल हे तुमच्यासारख्या जेन जीनियस लोकांनाच समजणार आहे सर ॲक्चुअली.
<chuckles> हं. हं. हं, हं. <chuckles> येस.
कारण हे तर म्हणजे आम्ही सगळ्याच ह्या गोष्टी सगळ्या मी तरी पहिल्यांदाच बघितल्यात आणि प्रेक्षकांनाही या सर्व गोष्टी अ, खूपच आवडल्या असतील.
हां. हं. हं, हं.
आत्तापर्यंत जे काही म्युझिकबद्दल सरांनी सांगितलं आहे आणि तुमच्या पेंटिंगबद्दल पण सांगा ना, काय म्हणजे तुम्ही अ, हां.
नाही म्हणजे म्हणजे हे नसतं, म्हणजे म्युझिक नसतं तर मी फुल टाईम चित्रकारच झालो असतो. इतकं मला आवडतं, त्याच्यात रमतो म्हणजे मी थोडक्यात.
चित्रकारच झालाय. तुम्ही दोन्ही आहात पण.
<chuckles>
<chuckles> तुमचं ते कॅटचं आहे ना, मांजराचं चित्र आहे ते अ, कॉफीपासून बनवलेलं आहे.
हां, म्हणजे हां. ते कॉफी पेंटिंग आहे. आम्ही शाळेत पण ते कॉफी पेंटिंग शिकवतो पोरांना आणि शाळेत पोरांकडनं करून घेतो.
बरं, बरं. हो, म्हणजे हां, हां.
आणि हां, ते जी विशेष मुलांची शाळा आहे.
त्या तुमच्या श- शाळेत स्पेशल मुलांच्या शाळेत. हां, हां.
हां, ते.
अच्छा.
आणि चित्रकला माझी खूप लहानपणापासूनच सुरू आहे. आणि मी लताजींचं एक चित्र काढलं होतं, तर जे कोणी येईल ते बघायचं, ते म्हणायचे की तू लताजींना दे हे चित्र.
हं, हं. मग?
आता अमरावतीत आम्ही आणि लता मंगेशकरांना कधी, पण योग असलं की घडू शकतं.
हो. <chuckles> घडू शकतं.
तर पुण्यात योग आला तो आणि मी त्यांना दिलं, त्यांना ते खूप आवडलं चित्र.
खूप हो.
तसंच मी मोदीजींचं काढलेलं तेव्हा त्यांच्या वाढदिवसाला घेऊन गेलो होतो, पण काही कारणाने आमचं ठरलेली भेट झाली नाही.
हां.
म्हणजे ते त्या जी ट्वेंटीच्या ह्याच्यात खूप थकले होते.
बरं, बरं.
तर म्हणजे अगदी सगळं ठरलं होतं की ते कुठून स्टेजवर येणार, कश कोणाशी किती मिनटं बोलणार, रिहर्सल झाल्या होत्या त्याच्या दोन दोन दिवस, की एका वाक्यात वाद्याबद्दल सांगायचं आणि एका वाक्यात स्वतःबद्दल सांगायचं आणि झालं.
हां, हां. हं. हो. संपलं.
मग ते काय बोलतील ते, आणि तेव्हा चित्र देणार होतो, पण ती तो पूर्ण हेच कॅन्सल झाला.
हं. कॅन्सल.
खूप खूप लोकं होते ना आणि त्यावेळेला.
खूप लोक
असं
भीमसेनजींचं भीमसेनजींना दिलं आहे मी.
दिलंय.
<laughs>
हो. खूप मोठ्या-मोठ्या लोकांचे त्यांना त्यांना तुम्ही चित्र काढून दिलेत.
नंतर अमिताभ बच्चनजींसमोर पण एकदा वाजवायचा योग आला, पण तेव्हाही तसंच झालं.
हं, हं.
म्हणजे त्या सिक्युरिटीमुळे जरी आम्ही एका स्टेजवर होतो तरी भेटता नाही आलं.
हो. नाही आला. <chuckles> कमाल आहे पण अ, तुम्ही तुमच्या आजोबांचा वारसा तुम्हाला मिळालाय आणि तुम्ही त्या आजोबांच्या वारशातूनच ह्या सगळ्या गोष्टी करताय.
<laughs>
तर अशी खूप कमी नशीबवान असतात माणसं.
हो, म्हणजे काय होतं, पहिले आवडीची गोष्ट करायला मिळत नाही, नंतर करायला मिळाली तर ती छंद म्हणून करावी लागते.
<chuckles> हो. छंद. हं.
त्याच्यातनंच तुमचा उदरनिर्वाह चालेल इतकी ती जर तुम्हाला हे करता आली तर मला वाटतं सगळ्यात लकी तुम्ही आहात, भाग्यवान, की जे आवडतंय तेच करतायत.
तुम्ही. <chuckles>
आत्ता मध्ये मी बेल्जियमला गेलो होतो तर माझे दहा दिवसात चौदा कार्यक्रम झाले पूर्ण बेल्जियममध्ये.
बरोबर. हां.
तर मी सगळ्यांना सांगतो की मी एखाद्या ऑफिसमध्ये असतो आणि मला असं सांगितलं असतं की जा आणि दहा ठिकाणी प्रेझेंटेशन देऊन ये ऑफिस, कंटाळा आला असता.
हो. कंटाळा.
पण <laughs> jaltarng वाजवायचं होतं, मी दिवसातनं तीनदा प्रोग्राम, तीन वाजवले एका दिवशी प्रोग्राम, तरी कंटाळा नाही आला.
इथे
अजून एक असता तरी वाजवलं असतं.
नाही आला. वाजवला असता.
तर ती आपणच करत असलेल्या याच्यात मजा येत असलेलं तरच काम आहे, तर ते खूपच भाग्याची गोष्ट आहे.
भाग्याची गोष्ट आहे.
आणि मी नेहमी नवीन मुलांना सांगतो की गिटार, कीबोर्ड तर शिका, म्हणजे ते तेही म्युझिकच आहे.
हं. म्युझिकच.
पण आपलं भारतीय परंपरा जपणारं एखादं वाद्य, सतार, सरोद, सारंगी, दिलरुबा, इतकी दुर्मिळ रुद्रवीणा, हो माझी आजी वाजवत होती, तुम्हाला माहितीच आहे.
दिलरुबा तर आता कोणीच वाजवत नसेल. हो ना. मला माहिती आहे.
तर हे वाद्य पण शिका. तुम्ही समजा उद्या शिकायला जर्मनीमध्ये गेलात तर तिथे गिटार वाजवणं कोण ऐकणार तुमचं?
हो. तुम्ही जर
तुम्ही सतार वाजवत असाल तर शिकायला येतील लोकं तुमच्याकडे.
हां.
म्हणजे आत्ता मी नेदरलँडला जे मगाशी सांगितलं गेलो होतो, तिथे नेदरलँडचा एक माणूस तबला वाजवतो, त्यांनी माझी साथ केली आणि भारतीय लोकं त्याच्याकडे तबला शिकतात.
हो, हो. हं, हं. बघा.
<laughs> तो जर्मन आहे आणि त्याच्याकडे आपले लोकं तबला शिकतात.
<chuckles>
तर इथेच शिकून घ्या बाहेर जायच्या आधी.
इथेच शिकून घ्या. तर आत्ता आपण काय काय पाहिलं? म्युझिक थेरपी म्हणजे काय असते? नवीन वेगळं वाद्य कसं शोधून काढू शकतो? निसर्गातले सूर आपण कसे बघू शकतो? तर ह्या सगळ्या गोष्टी प्लस सरांनी जे त्यांचे सामाजिक कार्याबद्दल सांगितलं तेही आपण विचार करू शकतो. नवीन गोष्टी शिकायला जाऊ शकतं. संगीतामध्ये इतकी जादू आहे, इतकी पॉवर आहे. तर हेच आपण अ, आज या सरांकडून घेतलं. तर सर तुम्ही आम्हाला ही पण सगळी माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे.
खूप खूप धन्यवाद मला इथे बोलवून एक माझे विचार मांडायचा एक मला संधी मिळाली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी माझ्या आजी आजोबांचे आभार मानतो, त्या त्यामुळेच हा आजचा कार्यक्रम तुम्ही त्यांना ओळखत होतात, त्यांच्याकडे शिकला होतात, तर खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर. <chuckles> कार्यक्रम झाला. हो, त्यांच्यामुळेच. धन्यवाद.